नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जे विद्यार्थी अन्न पुरवठा निरीक्षक या पदाच्या भरतीची वेळापत्रकची वाट बघत होते त्यांचे तुम्हाला सांगू इच्छितो की वेळापत्रक जाहीर झालेले आहे. परीक्षेचे वेळापत्रक कधी जाहीर झाले आहे, कधी पेपर होणार आहे, किती सत्र होणार आहे, कोणत्या कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे, कुठे होणार आहे, काय आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या मित्रांबरोबर ही माहिती पोहोचवा. तर चला व्हिडिओला वेळ न लावता सुरू करूया. तर बघा मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग भरती, तर त्यांचं आत्ताच नुकताच जाहीर झालेला जी आर बघणार आहोत आपण. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील प्रस्तावित गट क संवर्गातील एकूण तीनशे पंचेचाळीस पदांच्या भरतीकरिता प्रस्तावित अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्गातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस परीक्षा खालील दिनांकास घेण्यात येणार आहे. क्रमांक एक, पुरवठा निरीक्षक. पुरवठा निरीक्षकच्या तीन दिवस पेपर चालणार आहे. सव्वीस फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी आणि अठ्ठावीस फेब्रुवारी. एकूण तीन सत्रे होणार आहे. सव्वीस फेब्रुवारीला तीन सत्र, सत्तावीस फेब्रुवारीला तीन सत्र आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला तीन सत्र होणार आहेत. आणि पॉईंट दुसऱ्या क्रमांकाचं पद उच्चस्तर लिपिक, तर याची अठ्ठावीस फेब्रुवारीला पेपर होणार आहे आणि याचा एकच सत्र होणार आहे. तर एकूण पेपर चार दिवस चालणार आहे, दहा शिफ्टा होणार आहे. तर प्रवेशपत्राबद्दल माहिती बघूया आपण, काय माहिती आलेली आहे. तर परीक्षेस प्रवेशपत्र दिलेल्या उमेदवारांचा प्रवेश प्रमाणपत्र या साईटवर उपलब्ध करून दिल्या जाईल. संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस अगोदर सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र मिळून जातील. पॉईंट नंबर तीन, परीक्षा केंद्रास प्रवेश दिलेल्या उमेदवारांच्या प्रवेशपत्रावर ठराव दिलेल्याप्रमाणे असेल. पॉईंट नंबर चार बघूया. विभागाच्या संकेतस्थळांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी इच्छुक उमेदवारांची राहील. तर बघू शकता आजचा जी आर आलेला आहे आणि हा जी आर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने जाहीर केलेला आहे, महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.